आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. राज्यात सध्या मराठी भाषेच्या अस्मितेवरून ठिकठिकाणी संघर्ष होताना पाहायला मिळतोय. shivsena आणि मनसेनं हा मुद्दा उचलल्यानंतर राज्यात काही ठिकाणी हिंसात्मक घटना घडल्या असून वाद आणखी पेटलाय. या दरम्यान केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी राज ठाकरेंना खोचक सल्ला दिलाय. मराठी भाषेच्या नावाखाली राज ठाकरेंनी दादागिरी करू नये, दादागिरी करायचीच असेल तर मनसैनिकांना सैन्यात पाठवावा असं रामदास आठवले म्हणाले. सांगलीच्या वाळवा येथील आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मराठी ही आपली भाषा आहे, पण एखाद्याला मराठी येत नसेल तर त्याला मराठी बोलण्याबाबत सक्ती करू नये. देशाच्या अनेक राज्यात मराठी बांधव राहतात, त्यामुळे राज ठाकरेंनी मराठी भाषेच्या नावाखाली कोणावरही दादागिरी करू नये आणि दादागिरी करायची असेल तर त्यांच्या मनसैनिकांना लष्करात पाठवावं असा खोचक सल्ला रामदास आठवलेंनी राज ठाकरेंना लगावलाय. मराठी भाषेच्या अस्मितेच्या मुद्द्यावरून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर आता ते भविष्यातील निवडणुकीसाठी राजकीय युती जाहीर करणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. उद्धव ठाकरे यांनी वरळीमधील मेळाव्यात एकत्र राहण्यासाठी आलो आहोत असं सांगत भविष्यातील युतीचे संकेत दिले होते, पण त्यानंतर दोन्ही ठाकरेंनी कोणतंही अधिकृत भाष्य केलेलं नाही. दरम्यान मनसेचे 3 दिवसीय शिबिर सुरू झालं असून यामध्ये राज ठाकरेंनी युतीवर भाष्य केलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना कामाला लागा, बाकी निर्णय वेळेवर घेऊ असा आदेश दिलाय. मनसेच्या दुसऱ्या दिवसाच्या शिबिराचं सकाळ सत्र संपलंय. यावेळी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक पार्श्वभूमीवर चर्चा करण्यात आली. राज ठाकरेंनी या दरम्यान निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आदेश दिले. राज ठाकरेंनी शिबिरात मतदार याद्यावर काम करण्याच्या, मतदार यादीतील दुबार नावं शोधण्याचाही आदेश दिलाय. तसेच युती संदर्भात योग्य वेळी निर्णय घेऊ असं सांगत निवडणुकीच्या कामाला लागा असं सांगितलंय.